लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर आमदार राम सातपुते हे पुन्हा एकदा माळशिरसमध्ये सक्रिय झाले आहेत. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या संकल्प मेळाव्यातून त्यांनी मोहिते पाटील यांना पुन्हा ललकारले आहे. माळशिरस सोडून मी कुठेही जाणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत येथील जनतेसाठी स्वतःला मातीत गाडून घेईन. मी मेल्यानंतर माझे अंत्यसंस्कार ही माळशिरस तालुक्याच्या मातीतच होतील, अशी भावनिक सादही सातपुते यांनी माळशिरसच्या जनतेला घातली. माळशिरस येथे भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संकल्प मेळावा आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीत 22 जून रोजी पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून सातपुते यांनी माळशिरस विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा दंड तोपटले आहे. त्या मेळाव्यात बोलताना मोहिते पाटील यांना आव्हान देताना सातपुते यांनी तालुक्यातील जनतेला भावनिक सादही घातली. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत 1,80,000चे मताधिक्य मिळवून दाखवू, अशी गर्जना मोहिते पाटील यांनी केली होती. पण त्यांना माळशिरसमधून 80,000चेही मताधिक्य मिळवता आले नाही, अशा शब्दांत सातपुते यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना डिवचले. आगामी विधानसभा निवडणुकीतही मोहिते पाटील आणि राम सातपुते यांच्यातील संघर्ष पाहायला मिळू शकतो. मी कुठेही जाणार नाही. माळशिरस तालुक्यातील जनतेची शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करेन. या जनतेसाठी स्वतःला या माळशिरसच्या मातीत गाडून घेईन, असे सांगून सातपुते यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांच्या उमेदवाराच्या विरोधात पाय रोवून घट्ट उभे राहण्याचे स्पष्ट संकेत दिले.